शासकीय माध्यमिक आश्रम शाळा कोडीद येथे टी डी लसीकरण धनुर्वात व घटसर्प प्रतिबंधात्मक लस देण्यासाठी शिबिर संपन्न झाले. आज रोजी शासकीय माध्यमिक आश्रम शाळा कोडीद येथे वयोगट दहा वर्षे व सोळा वर्षे या वयोगटातील मुलामुलींना ही लस देण्यात आली. त्यामुळे भविष्यात धनुर्वात व घटसर्प याचा धोका कमी होतो अशी माहिती देण्यात आली. आरोग्यवर्धिनी उपकेंद्रातील दहा वर्ष व सोळा वर्ष वयोगटातील सर्व मुलांना लस लावायचे टार्गेट आहे. सर्व आरोग्य विभाग कर्मचारी, आशा सेविका यांनी उपस्थित राहून उपरोक्त शिबिरात सहभागी व्हावे व उपस्थित बालकांना लस घेतल्यावर टाळ्या वाजवून प्रोत्साहन देण्याचे प्रयत्न केले. तसेच आवाहन समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर हिरा पावरा यांनी दिली. यावेळी समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर हिरा पावरा, आरोग्य सेविका प्रमिला गिरासे, शाळेचे मुख्याध्यापक वसंत पाटील, सर्व स्टाफ, शा आशा सेविका सविता पावरा, तार तारकीबाई पावरा, अलका पाटील, वंदना पावरा व ग्रामस्थ पालक उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.
किंवा आमच्या उपकेंद्रामध्ये गोळ्या घ्यायला आजारी पडतात तेव्हा येतात. पण आपण जे आपण आज वॅक्सिनेशन म्हणजे जे लहान बच्चूंना, लहान पोरांना बी देतो. बघा, लहान पोरं एक दीड महिन्याची पोरं, तीन महिन्याचे, सहा महिन्याचे, नऊ महिन्याचे, एक वर्षाचे लहान बिचारे, त्यांना बोलता बी येत नाही, रडता बिचारे. त्यांना आपण इंजेक्शन का बरं देतो की भविष्यामध्ये तो पोरगा, तो बच्चू कोणताही त्याला आजार लागू नये, तो आजार आजारीच पडू नये, त्याच्यामुळे आपण ते वॅक्सिन देतो, हा ते इंजेक्शन देतो. आणि तो भविष्यात सुदृढ बालक म्हणून चांगला, म्हणजे त्याचं शरीर पण चांगलं असतं आणि त्याचं मानसिक मानसिकता पण चांगली असते, म्हणून तो हुशार राहतो तो पोरगा, कारण आजारी पडत नाही म्हणून अभ्यास करतो तो चांगला. तर आपल्याकडे धनुर्वात आणि घटसर्प तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, एखाद्या मोठ्या मुलांना माहित आहे धनुर्वात झाल्यावर काय होतो. काही धनुर्वात झाल्यावर जर वेळीच ट्रीटमेंट उपचार.